यावर्षी राज्यात मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातही गणेशोत्सव साजरा होत असून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात आज श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. दरम्यान प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी गणेशाला वाजत गाजत आणण्यात आले. यावेळी रविकांत तुपकर यांनी दडफेच्या तालावर ठेका धरला. सोबतच तुपकर यांच्या पत्नी शर्वरी तुपकर यांनी सुद्धा तुपकर यांच्यासोबत फुगडी खेळून आनंद साजरा केला आहे.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या कार्यालयासमोर गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचं नाव शेतकऱ्यांचा राजा असं नाव आहे आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. खुद्द रविकांत भाऊ आपल्यासोबत आहे. भाऊ, गणरायाचं आगमन झालेलं आहे, राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. असं असताना उत्साहात जो आहे हा गणरायाचं जे आहे ते आगमन झालेलं आहे आणि काय सांगाल, काय भावना आहे आजच्या दिवसात?
गणपती आणि गणराया म्हणजे हा विघ्नहर्ता असतो. सगळे विघ्न आमचे टळून गेले पाहिजे अशी प्रार्थना आम्ही सगळे शेतकरी दरवर्षी करत असतो. शेतकऱ्यांचा क्रांतिकारी राजाचं आगमन आज बुलढाणा शहरामध्ये झालेलं आहे. ग्रामीण भागात तर आमचे सगळे शेतकरी गणपती बसवतातच लोकवर्गणीतून, पण शहरामध्ये शेतकऱ्यांचा राजा बसतो आहे हे आमच्यासाठी जास्त महत्वाचं आहे. या बुलढाणा शहरातला हा सगळ्यात मोठा गणपती आहे आणि शेतकऱ्यांनी लोकवर्गणीतून हा बसवलेला आहे. गणरायाचं आगमन आज अतिशय डफड्याच्या निनादामध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचत आणि वाजत गाजत आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. वाजत गाजत आमचे नाचत गणपती या ठिकाणी आलेले आहे आणि गणराया चरणी आम्ही सगळ्या जमलेल्या हजारो शेतकऱ्यांनी आज प्रार्थना केली. आम्ही नतमस्तक झालो गणरायाच्या चरणी आणि गणरायाला सांगितलं की आमचा गावगाड्यातला शेतकरी संकटात आहे. प्रचंड पाऊस पडल्यामुळे ओल्या दुष्काळाची परिस्थिती, पीक हातातून गेलेलं आहे, जमिनी खरडून गेलेल्या आहेत आणि शेतकरी सैरभैर झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हा गावगाड्यातल्या शेतकऱ्याला संकटाचा सामना करण्याची शक्ती विघ्नराया विघ्नकर्ता तू आम्हाला दे अशी प्रार्थना आम्ही केली आणि संपूर्ण कर्जमुक्ती आणि शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळण्याची सुबुद्धी सरकारला विघ्नहर्त्याने द्यावी अशी प्रार्थना विघ्नहर्त्याच्या चरणी आम्ही केलेली आहे. जिल्ह्यातले हजारो शेतकरी दररोज या भागामध्ये दर्शनाला येतील, गणरायाच्या चरणी प्रार्थना करतील आणि अतिशय आनंदाचं आणि खेळीमेळीचं वातावरण दहा दिवस या परिसरामध्ये असणार आहे.
तिथं शेतकरी क्रांतिकारी राजाचं आगमन झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या वाटतात का आपल्याला, त्या सुटतील म्हणून काय वाटतं?
आज एक नवल असं आहे की शेतकऱ्यांचा क्रांतिकारी राजा हा या नावानं आज गणोत्सव गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि ते आमच्या रविकांतनं फार चातुर्यानं हे नाव या गणपतीला दिलेलं आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. आज आम्ही गणपतीसमोर आमच्या क्रांतिकारी की खऱ्या अर्थानं दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढाईचे क्रांतीवीर या गणरायानं शेतकऱ्यांना द्यावे आणि इतर नागरिकांप्रमाणे शेतकऱ्यांना सुखाने आणि सन्मानाने जगण्याची व्यवस्था निर्माण करण्यासाठी नवीन पिढीला सुबुद्धी द्यावी आणि या लढाईचे सैनिक आम्हाला द्यावे, हीच ईश्वरचरणी गणरायाच्या चरणी मी आज प्रार्थना केलेली आहे.
निश्चितच तर क्रांतिकारी राजा जो आहे तो या ठिकाणी त्यांचं आगमन जे आहे ते झालेलं आहे आणि निश्चितच महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या समस्या दूर व्हाव्यात अशी विघ्नहर्ता समोर या ठिकाणी प्रार्थना करण्यात आलेली आहे. ती नक्कीच भविष्यात दूर होईल अशी आशा व्यक्त करूयात व्यक्त करूयात पॉज कर. हा दीपक.